रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका

काही लोकांनी सुपारा फेकल्या तर शिवसेनेचे पदाधिकारी असू शकतात पण त्याचा शिवसेनेचा पक्ष म्हणून संबंध नाही त्या आंदोलना आमच्या माहितीप्रमाणे त्या आंदोलन मराठा कार्यकर्त्यांच आरक्षणा आरक्षणासंदर्भात सध्या महाराष्ट्रात विशेषतः मराठवाड्यात आणि बीड मध्ये जे आंदोलन सुरू आहे त्यात राज ठाकरे यांनी आरक्षणासंदर्भात एक वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्यानंतर सर्वच पक्षातले तरुण मराठा कार्यकर्त्याने निषेध व्यक्त केला सगळ्यात पक्षात मनसेचेही लोक असू शकतात कारण हे जे आंदोलन आहे मराठा आरक्षणासंदर्भात हे पक्ष विरोधीत आहे जेव्हा या संदर्भात मोठे मोठे मोर्चे निघाले लाख मराठा एक मराठा लाख मराठा त्यात तेव्हाचे आमचे शिवसेनेचे मंत्री असतील मग अजित पवार असतील शिवसेनेचे मंत्री आमदार पदाधिकारी काँग्रेसचे असतील भाजपचे असतील हे सगळे एकत्र होते मोर्चा पुढे असायचे आता सुद्धा या आंदोलनामध्ये कदाचित बीडला शिवसेनेची ताकद जास्त असेल त्याच्यामुळे तुम्हाला शिवसेनेचे कार्यकर्ते पुढे दिसले असतील पण ते सगळ्यांचं एक आंदोलन होत आणि त्या आंदोलनाचा शिवसेनेचा पक्ष म्हणून संबंध नाही मी आता तुम्हाला इथे स्पष्ट करू इच्छितो मी असं म्हणत नाही की त्यात आमचे कार्यकर्ते नसावेत शंभर टक्के असतील पण ते आंदोलन पक्षाच नव्हतं किंवा ते पक्षाची भूमिका नव्हती त्यात सर्वच पक्षाचे प्रमुख लोक त्यात उपस्थित होते त्यानंतर मनसेच्या नेत्यांनी ने देखील शिवसेनेला ने प्रश्न दे असा आहे ते आंदोलन कोणी केलं त्याआधी समजून घ्या धमक्या इशारे देऊ नका धमक्या इशारे देऊ नका ते भाजपला द्या फडणवीसांना द्या महाराष्ट्र द्रोह्यांना द्या मी माझी भूमिका माझ्या पक्षाची भूमिका शिवसेना पक्ष प्रमुखांची भूमिका सांगतो जे घडलं बीड मध्ये जे राज ठाकरे यांच्या गाडीवरच्या सुपाऱ्या टाकल्या असं म्हणतात तेव्हा आम्ही दिल्लीत होतो सगळं आम्ही माहिती घेत तेव्हा त्या आंदोलन ते पक्षाचं आंदोलन असं म्हणून आम्हाला त्याच स्वीकार करता येणार नाही राजकारणामध्ये ही लोकशाही आहे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपल्या भूमिका मांडण्याचा अधिकार आहे आणि त्या भूमिका जर कोणाचा विरोध असेल तर निषेध करण्याचा अधिकार निषेधाच्या पद्धती वेगळ्या असतात महाराष्ट्रातलं वातावरण ज्या पद्धतीने बिघडलं जात आहे किंवा बिघडवलं जात आहे ते पाहता भविष्यामध्ये सर्वच राजकीय पक्षांनी या विषयावर संयम पाळणं गरजेचं आहे ठाण्यामध्ये सभा होते त्याबरोबर लोटांगण म्हणून सोनिया गांधी आणि शरद पवारांच्या समोर त्यांच्या मागे आहोत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर ज्यांना बसवलेला आहे सध्या ते लोटांगण घालूनच बसवलेलं आहे ना, ना। लोटांगण विरत आहेत ना आतापर्यंत गेल्या साठ वर्षात सगळे मुख्यमंत्री म्हणून दिल्लीला गेले नसले तेवढे हे एक मुख्यमंत्री गेले लोटांगण घालायला दिल्लीमध्ये फक्त लोटांगण घालण्यासाठी जात नाही दिल्ली देशाची राजधानी आहे छत्रपती शिवाजी महाराज दिल्लीत गेले होते ते का लोटांगण घालायला गेले होते का पेशवेनी पेशव्यांनी दिल्लीवरती जाऊन स्वारी केली आणि दिल्ली जिंकली होती ते का लोटांगण घालायला गेले होते का सह्याद्री हिमालयाच्या मदतीला धावला आम्ही यशवंतरावांचा उल्लेख करतो तो लोटांगण घालायला गेला होता का चिंतामणराव देशमुखांनी नेहरूच्या तोंडावर राजीनामा फेकला केंद्रीय अर्थमंत्री पदाचा ते का लोटांगण होत का हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील उद्धव ठाकरे असतील याने दिल्लीशी दिल्ली जी झुंज दिली मोदी शहाच्या जुलमी कारभाराशी त्या मोगलाईशी त्याला लोटांगण म्हणता येणार नाही त्याला स्वाभिमान म्हणतात आणि आज महाराष्ट्राचे राज्यकर्ते दिल्लीच्या दारातलं पायपुषण म्हणून जे बसले आहेत त्याला लोटांगण म्हणतात महाराष्ट्राचा इतिहास या लोकांनी समजून घ्यावा ज्यांनी आमचा पक्ष चोरला ज्यांनी आमचं चिन्ह चोरलं अशा चोऱ्या आणि लांड्या लवाड्या केल्या त्यांनी आम्हाला राजकारण शिकवणे दिल्लीचं तुमच्या आधी आम्ही दिल्लीमध्ये आहोत आणि आम्हाला दिल्ली चांगली माहिती आहे आणि त्या सोनिया गांधीच्या पाठिंब्यावरच्या सरकारमध्ये आपण मंत्री होतात महाशय हे लक्षात घ्या परमबीर परमबीर गई जा रहा है हमारे पार्टी के लोग शायद उसमें हो सकते हैं, लेकिन पार्टी का आंदोलन नहीं था महाराष्ट्र में जो मराठा आरक्षण आंदोलन चल रहा है उस आंदोलन के बारे में राज ठाकरे जी ने एक वक्तव्य किया था कि मराठा समाज को आरक्षण की जरूरत नहीं है किसी को आरक्षण की जरूरत नहीं है उसके बाद लोगों में गुस्सा है तो किसी भी ये पार्टी का आंदोलन नहीं था सभी पार्टी के मराठा कार्यकर्ता एक साथ आकर आंदोलन किया था निशेद किया था हम इतना ही कह सकते हमारे पार्टी का आंदोलन नहीं था सर उनकी तरफ तो से कहा जा रहा है कि आप के भी दौरे होंगे देखिए ये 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 धमकी और इशारे ठीक है हम तो देख लेंगे राज ठाकरे जी ने एक वक्तव्य किया था कि मराठा समाज को आरक्षण की जरूरत नहीं है किसी को आरक्षण की जरूरत नहीं है उसके बाद लोगों में गुस्सा है तो किसी भी ये पार्टी का आंदोलन नहीं था सभी पार्टी के मराठा कार्यकर्ता एक साथ आकर आंदोलन किया था निशेद किया था हम इतना ही कह सकते हमारे पार्टी का आंदोलन नहीं था जा रहा है धमकी और इशारे ठीक है वो तो हम देख लेंगे वो छोड़ दीजिए ये हमके, हमारे दौरे होते हैं रहेंगे और आप क्या करेंगे और हम क्या करेंगे ये आगे की हमारे विरोधी मुख्यमंत्री पद के, के लिए गए थे लेकिन कांग्रेस ने साफ तौर पर मना कर दिया कौन क्या कहता है हमारे विरोधी उसके ऊपर ध्यान देने की जरूरत नहीं अब दो महिने का सवाल आहे दो महिने या पता यांनी आरोप केलेला आहे त्यामध्ये दोन हजार परमवीर सिंग आरोपी आहेत मला त्याच्यावर काय बोलायचं आणि त्याच्यावर कोणी बोलू नये फार गांभीर्याने घ्यायची गरज नाही या विषयावर आणि तुम्ही गांभीर्याने घेऊ नका देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे पोपट सगळे लहान मोठे त्यात निवडणूक आहेत बरं का त्यांना काहीतरी मिरच्या आणि पेरू खायला घालतील आणि पोपट पण करून घेतील आम्हाला त्याच्यावर बोलायचंच नाहीये हा विषय संपलेला आहे आमच्यासाठी देवेंद्र फडणवीस या माणसानं या महाराष्ट्राचं राजकारण नासवलंय बिघडवलंय हे परत मी सांगतो आणि महाराष्ट्र त्याबद्दल त्याला माफ करणार नाही आता दुसरं काय आहे सतरा महिने के बाद निघे सुप्रीम कोर्टने निचले अदालत पर और ईडी पर जिस तरह से स्ट्रिक्चर पास किए आप देखिए एक व्यक्ति को किस तरह से छल कपट से जेल में डाला जाता है सत्रह महीने तक उससे बेल नहीं जमानत नहीं मिलने देता उसका अधिकार का हनन होता है ईडी और निचली अदालत कानून से काम नहीं करती मैंने भी वेदना सही है अनिल देशमुख जी हो संजय सिंह जी हो बहुत लोगों को हमने देखा है मनीष सिसोदिया के ऊपर एक पैसे का आरोप नहीं मेरी जानकारी है कि एक पैसा उनके यहाँ से जब्त नहीं किया है जो आप बोलते हैं ना क्राइम का मनी मनी लॉन्ड्रिंग कहा मनी लॉन्ड्रिंग है भारतीय जनता पार्टी मनी लॉन्ड्रिंग की बादशाह है रिजर्व बैंक है मनी लॉन्ड्रिंग की उतना पैसा इतना पैसा उनके पास कहाँ से आता है मनी लॉन्ड्रिंग से आता है ना यहाँ वहां से हमको क्या सिखाते हैं चलो छोड़ दीजिए सामना